अरे कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा? राज्य शासनाने त्रिभाषा सूत्र राज्यात सुरू करण्याचा निर्णय घेतल्यानंतर उद्धव आणि राज ठाकरे यांनी एकत्र येत याला विरोध दर्शविला होता. या त्रिभाषा सूत्राला विरोध करण्यासाठी या शिवसेना उबाठा मनसेने मोर्चाचे देखील आयोजन केले होते, पण त्याआधीच सरकारने आपला निर्णय फिरविला होता. या घटनेनंतर राज्यात मुख्यतः मुंबईमध्ये हिंदी मराठी वाद उफाळून आला होता. काही वेळाने तो शांत झाला, तरी देखील अधूनमधून हिंदी मराठी वाद होताना पाहायला मिळते. या घटनेनंतर मनसे जरा जास्तच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. आता असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पनवेलमधला हा व्हिडिओ असून यात मराठी बोलण्याचा आग्रह करताच भडकलेल्या हिंदी भाषिकाने मरेपर्यंत मराठी बोलणार नाही असं सांगितलं. विजय चंदेल हे ट्रॅव्हल ब्लॉगर आहेत. त्याचा मराठी हिंदीवरून वादाचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. गणेशोत्सवावरून वाद सुरू झाला होता. त्यावेळी विजय चंदेल यांना एक महिला मराठीत बोलण्यास सांगते. यात महिला म्हणते की मराठीत बोला. यावर विजय चंदेल यांनी मी हिंदीतच बोलतो आणि हिंदीच बोलणार असं स्पष्ट सांगितलं. त्यानंतर महिलेसह तिचे सहकारी कारमधून खाली उतरतात आणि महाराष्ट्रात राहताय तर मराठीच बोलावं लागेल असं दरडावून सांगितलं. महिलेनं पोलीस आल्यावर त्यांना सांगा असं सांगितलं. यानंतर विजय चंदेल यांना महिलेनं म्हटलं की तुम्ही महाराष्ट्रात राहताय, आमच्या संस्कृतीचा आदर करा आणि मराठीत बोला. महिलेनं असं म्हणताच विजय चंदेल यांनी मी महाराष्ट्राचा आदर करतो पण मला मराठी बोलायला भाग पाडू शकत नाही असं सांगितलं. विजय चंदेल यांनी म्हटलं की मी हिंदी बोलतो, भारताची भाषा हिंदी आहे आणि हिंदीतच बोलणार. भारतात केवळ हिंदीतच बोलेन, मराठीत मी बोलत नाही आणि बोलणार सुद्धा नाही. मरेपर्यंत हिंदीतच बोलेन असे स्पष्ट शब्दात विजय चंदेल यांनी सांगितलं. या प्रकरणी दोन्ही बाजूंनी पोलिसांशी संपर्क करण्यात आलेला नाही, तसंच कुणीही माध्यमांना प्रतिक्रिया दिलेली नाही. पण व्हिडिओ मात्र सध्या चर्चेत आला आहे.